शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट भाजीपाला मार्केट 27 जानेवारी 2026 मंगळवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटच्या आवकेत कालच्या तुलनेत आज वाढ पाहायला मिळाली. फ्लॉवरच्या आवकेत देखील आज वाढ पाहायला मिळाली. कोबीची आवक देखील वाढल्याचेच पाहायला मिळते. मकेची आवक मात्र घटल्याचे पाहायला मिळते. हिरवी काकडी असो, सफेद काकडी असेल, आवक कमी. घेवडा, वांगी यांच्या बाजारभावात मंदीच पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील. मार्केट ठीक 12 नंतर चालू होते, तसेच शनिवारी मार्केट बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बीटचे आजचे बाजारभाव पाहिले तर कालप्रमाणेच आजचे देखील बीटचे बाजारभाव पाहायला मिळत आहेत. आज मार्केटमध्ये सुपर बीट असतील तर 90 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. परंतु 90 ते 100 रुपये बाजारभावामध्ये क्वचितच वक्कल निघाल्याचे पाहायला मिळत आहे. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 75 ते 80 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी बीट असेल तर 60 ते 70 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट, ओव्हर साईज बीट असेल 40 ते 50 रुपये 10 किलो. बुगी बीट असेल, बदला बीट असेल 30 ते 40 रुपये 10 किलो या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बीटच्या अवकेत कालच्या तुलनेत आज वाढ पाहायला मिळत आहे. बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो, 7 रुपये किलो, 27 गोणीचा वक्कल आहे. गोळा बीट 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो गोळा बीट, 5 रुपये किलो. बीट 88 रुपये 10 किलो, बीट 88 रुपये 10 किलो, 3 गोणीचा वक्कल. गोळा बीट 46 रुपये 10 किलो, गोळा बीट 46 रुपये 10 किलो. बीट 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो बीट. बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो बीट, 32 गोणीचं वक्कल आहे, 80 रुपये 10 किलो. गोळा बीट 47 रुपये 10 किलो, ओव्हर साईज गोळा आहे गोळा बीट. बीट 76 रुपये 10 किलो, बीट 76 रुपये 10 किलो. बीट 75 रुपये 10 किलो, बीट 75 रुपये 10 किलो.
बीट 110 रुपये 10 किलो. बीट 110 रुपये 10 किलो. बीट 75 रुपये 10 किलो. बीट 75 रुपये 10 किलो. बीट 85 रुपये 10 किलो. 85 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट हे 45 रुपये 10 किलो. गोळा बीट 45 रुपये 10 किलो. 75 रुपये 10 किलो. कोबी 75 रुपये 10 किलो. 75. कोबी 80 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो.
आठ आठ.
60 रुपये कोबी.
एक सगळे.
कोबी 60 रुपये, 60 रुपये 10 किलो. ओव्हर साईज आहे. 75 रुपये 10 किलो कोबी. 75 रुपये 10 किलो. कोबी 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो कोबी. लहान साईज गड्डा आहे. 9 रुपये किलो. 90 रुपये 10 किलो. मक्यामध्ये सुपर मका असतील तर 150 ते 160-70 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी मका असतील तर 110 ते 130-40 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 80 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बीन्स फरशी 200, 250 ते 300 रुपये 10 किलो बीन्स फरशी. मंजिरी वांगे 100, 120, 150 ते 160 रुपये 10 किलो मंजिरी वांगे. बटाटे 80, 90 ते 100 रुपये 10 किलो. बटाटे 80, 90 ते 100 रुपये 10 किलो. केतकी चवळी 180 ते 200 रुपये 10 किलो केतकी चवळी. दुधी भोपळा 100, 150 ते 200 रुपये 10 किलो दुधी भोपळा. ज्वेलरी मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो ज्वेलरी मिरची. जी फोर मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो जी फोर मिरची. आवक कमी, बाजारभावात तेजी. हिरवी काकडी 200, 250 ते 260-70 रुपये 10 किलो हिरवी काकडी. बाजारभावात तेजी, अवकेत फुटी घट. बबली चवळी 200 ते 250 रुपये 10 किलो बबली चवळी. आवक कमी, 200 ते 250. शिमला मिरची 300, 350 ते 400 रुपये 10 किलो शिमला मिरची. काळावाल 350 ते 450 रुपये 10 किलो काळावाल. वाटाणा 250 ते 300 रुपये 10 किलो. वाटाणा 250 ते 300 रुपये 10 किलो. वांगी 100, 150 ते 180 रुपये 10 किलो वांगी. पावटा 300, 400 ते 500 रुपये 10 किलो. पावटा 300, 400 ते 500 रुपये 10 किलो. घेवडा 100 ते 150-60 रुपये 10 किलो घेवडा.
राजमा 300, 350 ते 400 रुपये 10 किलो राजमा. पापडी 120, 150 ते 180 रुपये 10 किलो. चवळी U5 variety 200 ते 270-80 रुपये 10 किलो चवळी U5 variety. अद्रक आले 350, 400 ते 450 रुपये 10 किलो अद्रक. दोडका 350 ते 400 रुपये 10 किलो. दोडका 350 ते 400 रुपये 10 किलो, आवक कमी. कारले 350, 400 ते 450 रुपये 10 किलो कारले. फ्लावरचे आजचे बाजारभाव पाहिले तर फ्लावरमध्ये सुपर फ्लावर असतील तर 110 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 90 ते 100 रुपये 10 किलो. हलक्या फ्लावर असेल तर 70 ते 80 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असेल तर 40 ते 50 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरमध्ये लहान साईज गड्डा कटिंग सुपर असेल तरच 110 ते 120 रुपये या भावात फ्लावर विकल्या जातात, अन्यथा 90-100 रुपये मोठ्या प्रमाणात फ्लावर विकल्या जातात. 70 रुपये 10 किलो फ्लावर, 70 रुपये 10 किलो फ्लावर, 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 115 रुपये 10 किलो, लहान साईज गड्डा आहे, 115 रुपये 10 किलो. फ्लावर 80 रुपये 10 किलो, फ्लावर 80 रुपये 10 किलो. 125 रुपये 10 किलो फ्लावर, लहान साईज गड्डा आहे, 125. मग फ्लावर 115 रुपये 10 किलो, फ्लावर 115 रुपये 10 किलो. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 111 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो.
Regal blue.
Flower 120 रुपये 10 किलो, रिगल ग्लो व्हरायटी 120 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. 91 रुपये 10 किलो फ्लावर, 91 रुपये 10 किलो. हा ना. फ्लावर 101, 101 रुपये 10 किलो फ्लावर.